कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे विधिमंडळातील माझे सहकारी सतीश चव्हाण, अविक्रम काळे, मनोज कायंदे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे आणि मला आणि आपल्याला सगळ्यांना इथं निमंत्रित केलेले, बोलवलेले आपले पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंदराव चव्हाण, तसंच आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट नाझीर काझीजी, आपल्या संभाजीनगरचे अध्यक्ष कैलास पाटील, तसंच धैर्यशील चव्हाण, पुष्पाताई चव्हाण, कल्याणराव आखाडे, नरेंद्र चव्हाण, बळीराम कडपे, पुष्पाताई चव्हाण, सुनील मगरे, आलम खान पठाण, अब्दुल रशीद पहलवान, चंद्रकांत कारके, रवींद्र तौर, ज्ञानेश्वर सरकटे, शिवाजीराव बनकर, अण्णासाहेब चितेकर, कयूम शेख जेतपूरवाला, मयूर गाडेकर, प्रतापराव शिंदे, भाऊसाहेब गोरे, शकुंतलाताई कदम, वंदनाताई खांडेभराड, रज्जाकभाई, रिंकलताई तायड, आमचे जिल्ह्यातनं आलेले सगळे तालुकाध्यक्ष गणेश गारे, मंड्याचे, भोकरदनचे सुरेशराव सपाटे, परतूरचे विठ्ठलराव बरकुरे, आमच्या जाफराबादचे दत्तू अंभोरे, अंबडचे सतीशराव ढवळे, घनसावंगीचे लक्ष्मणराव कुंटुले, जालन्याचे संतोष ढेंगळे, बदनापूरचे कैलासराव मदन, वेगवेगळ्या आजूबाजूच्या भागातून आलेले देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व जीवाभावाचे सहकारी, आज ज्यांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण पक्षामध्ये प्रवेश दिला ते आपल्या सगळ्यांचे सहकारी मधुकरराव अर्दड, संभाजीराव खंदारे, आमचे माजी सभापती लक्ष्मणराव दळवी, दीपकराव लावणीकर, लक्ष्मणराव सुरडकर, मोजमिल अख्तर, योगेश दळवी, बंकट भोसले, प्रल्हाद दळवी, अक्षय मोरे, शेख मुकरम, रामेश्वर पडोल, गंगाधर चव्हाण, उत्तमराव वाघ, महादू थिटे, अण्णा कळम, आनंद वाघ, अनेक सहकारी मित्रांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर नरेंद्र चव्हाण, विजय चव्हाण, मनोज चव्हाण, सगळे जमलेले माझे कार्यकर्ते, माझ्या मायमाऊली, माझ्या लाडक्या बहिणी, तसंच उपस्थित माझे शेतकरी बांधव, पत्रकार मित्र आणि तरुण मित्रांनो, खरं मनोजनी आपलं पहिलं अधिवेशन 18 आणि 19 तारखेला संभाजीनगरला होतं, पण जागेचा काहीतरी प्रश्न आला आणि मग शिर्डीला ते शिफ्ट करायचं ठरवलं. 2 दिवसाचं होतं, 2 दिवसाची राहण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था करणं शिर्डीला जरा सोपं जात होतं आणि त्याच्यामुळे तिकडे शिफ्ट झाल्यानंतर माझ्याकडनं आमचे मनोज कायंदे सिंदखेड्याचे आमदार, त्यांनी सांगितलं होतं की दादा, माझ्या बंधूंचं एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल इथं आहे आणि तुम्ही उद्घाटनाला आलं पाहिजे.
शेवटी आपल्या जवळच्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांच्या घरच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर कार्यकर्ता देखील समाधानी होतो. समाजामध्ये आपल्या सगळ्यांच्यामुळं आमची प्रतिष्ठा, मान सन्मान वाढलेला असतो. आम्ही उपमुख्यमंत्री पदावर पोचलेलो असतो आणि त्या निमित्तानं आम्ही त्या कार्यक्रमाला गेलो तर तिथं त्या दवाखान्याकडं, त्या व्यक्तीकडं, त्या डॉक्टरकडं बघण्याचा दृष्टिकोन देखील समाजाचा वेगळा होतो, एक आपलेपणा निर्माण होतो. आणि म्हणून मी त्याला सांगितलं होतं की आपण 19 तारखेला सकाळी घेऊ, पण हा सगळा कार्यक्रम बदलल्यानंतर मनोज फार नाराज झाला आणि म्हणला, दादा आम्ही एवढी मोठी तयारी केली, तुम्ही आलं पाहिजे. मित्रांनो, काल मी दुपारी माझं भाषण संपवलं, मी तसाच शिर्डीवरून पुण्याला गेलो. पुण्यामध्ये एक महत्त्वाचा नांदेडचे तुमचे कुलगुरू आहेत, माझ्याच भागातले चासकर, डॉक्टर चासकर, ते माझ्याशी बरेच वर्ष संबंधित आहेत. त्यांच्या मुलाचं लग्न होतं, ते मी अटेंड केलं. आणि तसाच शिवशाही कबड्डी स्पर्धा त्यामध्ये असतात आणि त्या दरवर्षी असतात. त्यावेळेस बारामतीला होत्या, त्याच्या बक्षिसं द्यायची होती, तेव्हा तिथून मला बारामतीला जावं लागलं. रात्री 9ला मोकळा झालो. पायलटनी सांगितलं की दादा अलीकडे व्हिजिबिलिटी असती, परवा पंतप्रधान पण मुंबईला आले होते, तेव्हा एअरपोर्टवरून त्यांना कुलाब्याकडे यायचं होतं, परंतु येता आलं नाही. 3 बोटीचं त्यांनी अनावरण केलं, एक 10,000 कोटीची पाणबुडी आणि 2 5-5 हजार कोटीच्या बोटी. तुमच्या माझ्या देशाचं संरक्षण करण्याच्या करता समुद्राच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी ह्या बोटी आपण त्यांना तिथं जबाबदारी देत असतो. आणि ह्या सगळ्या कामातनं त्याच्यात त्यांनाही येता आलं नाही. मी शेवटी विचार केला की जर मी हेलिकॉप्टरच टेक ऑफ लवकर झालं नाही तर उद्याचे सगळे कार्यक्रम माझ्या अडचणीत येतील. मी रातोरात तिथनं निघालो आणि जालन्याला मुक्कामाला आलो. आणि सकाळी मग मला रवींद्राच्याही घरी मुलाच्या दवाखान्यामध्ये जाता आलं, तिथंही भेट देता आली. अर्जुनराव खोतकरांनी आता आपली महायुती आहे त्याच्यामुळं काही सहकारी मित्र बोलवतात, तिथंही जावं लागलं. अरविंदरावांनी पण सांगितलेलं होतं की दादा मला एक चांगल्या प्रकारचं कार्यालय सुरू करायचं आहे, पक्षाचं कार्यालय सुरू करत असताना तिथं गेलं पाहिजे, त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, ह्या भावनेतनं मी आलो. आणि अरविंदरावांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. मी त्यांना म्हणलं फीत कापून मी पुढे जाईल, कारण आता मला 10:30 पुढचा कार्यक्रम आहे आणि तो करून मला पुन्हा मुंबईला जायचं आहे, कारण आता पुढं अर्थसंकल्प आपल्याला सादर करायचा आहे. मी नेहमीच राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाच्या चढ उतार येत असतात मित्रांनो.
प्रत्येकात यश अपयश मिळत असतं. मी काल शिबिराच्या समारोपाच्या निमित्तानं पण सांगितलं की बाबांनो, यश आलं म्हणून हुरळून जाऊ नका, अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, काम करत राहूया. आत्ता इथं कल्याणराव, आमचे सुनील, अनेक आमच्या सेलचे प्रमुख इथं बसलेले आहेत. आपल्याला मराठवाड्यामध्ये काम करायचं आहे, गोदाकाठी काम करायचं आहे, विदर्भात काम करायचं आहे, आपल्याला नवीन कार्यकर्त्याला पुढं आणायचं आहे. मगाशी अरविंदरावांचं भाषण ऐकताना अरविंदराव नेहमी शेरोशायरी फार चांगल्या पद्धतीनं बोलत असतात, ते त्यांच्या लक्षात पण राहतं. मला पण ज्यावेळेस SMS येतात, इतके चांगले त्या त्या वेळेला बरोबर उपयोगी पडणारे अशा प्रकारचे शेर ते मला पाठवत असतात. मी आत्ता धैर्यशीला विचारलं, अरे ह्याच्यातलं एखादं तरी तुला येतो का रे? ते म्हणलं, दादा अजून नाही जमलं. अरविंदराव भाषण करत असताना एखादा शेर म्हटल्यानंतर समोरच्याही लोकांना, कारण काय झालं, मराठवाड्यामध्ये अनेक वर्ष निजामशाहीचं राज्य होतं. नाही म्हटलं तरी तुमच्या हिंदी पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांच्या पेक्षा जास्त चांगलं आहे, त्याला एक वेगळ्या प्रकारची उंची आहे आणि त्याला अशा प्रकारे आपल्या शेरोशायरीची साथ मिळाली तर आणखीन आपण समाजाला किंवा श्रोतेवर्गाला खिळवून ठेवतो आणि त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करू शकतो. आज तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, अनेक मला संघटनांचे पदाधिकारीवर त्यांनी निवेदन दिली, इथं पण लोकांची मागणी वेगवेगळ्या प्रकारची आहे. शिबिराच्या निमित्तानं मी सांगितलं, बाबांनो आता काम करावं लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, आपल्या इथं 5 विधानसभा मतदारसंघ आहे. आपण त्याच्यामध्ये काही मतदारसंघ घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यात शेवटी फायनलला अडचण आली आणि त्याच्यावर कुठली जागा आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली नाही आहे. शेवटी महायुतीच्या जागा म्हणून अनेक जागा, म्हणजे तसं बघितलं तर परतूरची पण जागा आली, जालन्याची पण जागा महायुतीची आली, घनसावंगीची पण जागा महायुतीची आली, त्याच्या संदर्भातली असणारी बदनापूरची पण जागा नारायणराव तिथं केचे निवडून आले आणि एक भोकरदनला पण दानवे साहेबांचं चिरंजीव त्या ठिकाणी निवडून आले. महायुतीच्या जागा आल्या, लोकसभेला वेगळा कौल मराठवाड्यांनी दिलेला होता. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं पुढे निघालेला पक्ष आहे. त्याच्यामध्ये तसूभर देखील आम्ही कुठं कमी पडणार नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची जी शिकवण आहे संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणत असताना, त्या विचारधारेने, त्या शिकवणीतनं त्यांची जी वैचारिक बैठक होती त्या पद्धतीनं आणि त्यांनी एक सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, कसं विरोधकांशी पण त्या ठिकाणी संबंध ठेवले पाहिजे. आरेला कारे लगेच म्हणायचं कारण नाही. त्याला एक तर तुमचा माझा परिसर हा साधू संतांचा परिसर आहे, फार मोठी या ठिकाणी परंपरा माझ्या मराठवाड्याला लाभलेली आहे. काळी आई इथं जेवढी आपण सेवा करू तेवढं उत्पन्न वाढवून देते. खरं तर तुम्हाला आता शक्य नाही, आजचा शेवटचा दिवस आहे. माझ्या इथं 5 दिवसाचं कृषी 2025चं प्रदर्शन भरलेलं होतं. लाईव्ह म्हणजे तो ऊस तिथं लावलाय आम्ही, तो उगून आलाय, तो किती रिकव्हरीचा आहे, कशा पद्धतीनं त्याला पाणी द्यायचं आहे, आपण किती पाणी देतोय, आपण किती NPK टाकतोय, त्याला पाहिजे किती, ह्याच्यातनं आपण जमिनी खराब करतोय आणि त्याच्यातनं नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे. बाबांनो, आम्ही नुसतं भाषणं करत नाही, आम्ही आमच्या इथं ते सिद्ध करून दाखवतो, तेव्हा दुसरीकडे जाऊन आम्हाला अधिकारवाणीनं भाषणं त्या ठिकाणी करता येतात. वेगवेगळ्या प्रकारची पिकं, एकाच झाडाला कलम करून 2 वेगवेगळ्या प्रकारची फळं पण आणता येतात. अहो, एवढं सायन्स पुढं गेलेलं आहे. आणि आता तूर एक आम्ही नवी काढलेली आहे, ती तुरीला पाणी कमी लागतं, उतारा चांगला पडतो. त्याच्या संदर्भामध्ये 265 आणि 86032 ह्याच्या मधली व्हरायटी आम्ही त्या ठिकाणी काढलेली आहे. सुरूला कुठला ऊस लावला पाहिजे, अडसालीला कुठला लावला पाहिजे, खोडवा कुठला चांगला येतो, हे शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे. आता उगीच पाठीवर पंप घेऊन औषध मारत बसायचं नाही, त्यानं कधी कधी शेतकऱ्याला त्रास होतो, कधी कधी काही काही जणांनी नीट काळजी घेतली नाही तर एखाद्याचा जीव पण त्या ठिकाणी जातो. काहींना तंबाखू खायची सवय असते, त्याच हाताने तंबाखू मळतात, खातात आणि त्याच्यातनं अडचणी निर्माण होतात. आणि म्हणून ड्रोन आलेला आहे. ड्रोनच्या निमित्तानं जिथं एखादा प्लॉट खराब झालाय तिथंच जाऊन बरोबर तो ड्रोन त्या ठिकाणी औषध मारतो. असे खूप बदल त्या बाबतीमध्ये झालेले आहेत. तिथं पशुधनाच्या बद्दल पण आमचं मोठं काम आहे. मित्रांनो, हे फक्त एका भागात, मी, माणिकराव कोकाटे, पंकजाताई मुंडे आम्ही तिथं होतो. मी माणिकरावांना तेच सांगितलं की आपल्या जिल्हा कृषी अधिकाऱ्याला सांगा शेतकऱ्याच्या बांधावर जायला. आज आम्ही जो कांदा तिथं निर्माण केलेला राजगुरुनगरच्या रिसर्च सेंटरमध्ये आपल्या शासनाचं, तिथं तयार झालेला कांदा ते बी जे आहे त्याचं रोप तुम्ही लावलं तर 9 महिने कांदा टिकू शकतो. त्याला कशा चाळी असल्या पाहिजेत, कुठला कांदा लावला पाहिजे, कुठलं केळीच्या करता रोप लावलं पाहिजे, एवढं काही आता नवीन नवीन आहे की न सांगितलेलं बरं. आत्ताच मी येताना एका ठिकाणी थांबलो होतो आणि मला कुणीतरी मोसंबीचा ज्यूस आणून दिला. इतका खराब ज्यूस होता, गोड त्याला काही नव्हतंच. वास्तविक एकेकाळी मराठवाड्यातली मोसंबी ही देशात फेमस होती. काय घडलं, कसं घडलं, कुठं कमी पडलो, तुमचं डाळिंब, डाळिंबाला तेलासारखा रोग आलेला आहे, तो रोग देखील का कारणामुळे येतो ते आपण शोधून काढलेलं आहे आणि ते जर आपण नीटपणे काळजी घेतली तर रोग येत नाही. अशा खूप बाबी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त राजकारण करणारा पक्ष नाही आहे, हा 80% समाजकारण 20% राजकारण करणारा पक्ष आहे. आणि त्यामुळं हे अशा वेगवेगळ्या प्रकारचे कृषी प्रदर्शनं, अशा प्रकारचे वेगवेगळे मेळावे, तुमच्याकडे कापूस सोयाबीन असेल तर त्याला आपण काय केलं पाहिजे. आता सोयाबीनला बारदानाच नव्हता, खरेदीच बंद झाली होती. जयकुमार रावळ आणि संबंधितांना मी सांगितलं, चला मला आता वेळ लावू नका, 40 लाख का 80 लाख पोती बारदाना पाहिजे, पटकन घेऊन मोकळं व्हा. जसं वापसा आल्यानंतर त्या ठिकाणी पेरलं गेलं पाहिजे, वापसा उडून चालत नाही, तसं त्या त्यावेळेस माझ्या शेतकऱ्याचं पिकल्यानंतर त्याची खरेदी करण्याच्या करता बारदानाच नाही, वजनच होत नाही, हे असलं रडगाणे चालणार नाही. हे आता महायुतीचं सरकार आहे. आम्ही सगळ्यांनी, आम्हाला प्रत्येकाला वेगवेगळ्या भागाचा अनुभव आहे. काहींना शहरी भागाचा आहे, काहींना ग्रामीण भागाचा आहे, काहींना डेअरीचा आहे, पोल्ट्रीचा आहे, शेतीचा आहे, फळबागांचा आहे, त्याच्यामध्ये तुमच्या फुलांच्या शेतीचा आहे. अहो इतकी वेगवेगळी फुलं तुम्ही जर गेला असता, मला आज जालन्यातलं कोणी तिकडं आलं, प्रचंड गर्दी आहे बारामतीत, अक्षरशः गाड्या उभ्या करायला जागा नाही. आणि इतर प्रदर्शनं कशी असतात, कुठनं तरी फळं शेलकी आणायची आणि तिथं ठेवायची. ह्यो काही पेरू कसा आहे, ह्यो काही डाळिंब कसं आहे, ह्यो काही कलिंगड कसं आहे, ह्यो काही पपई कशी आहे. अरे पण कुठनं आणली ती सांग ना. जिथं त्या मातीत आलं पाहिजे तिथं आम्ही दाखवतो, हे घे पेरूचं झाड आणि हा पेरू. ते बघून मग लोकांना कळतं, हाय रावलं का, हाय हाय. हे असं प्रदर्शन भरवायचं असतं. आणि त्यामध्ये रोपं वगैरे एवढं वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, मी मगाशीच कोणाला तरी विचारत होतो की बाबा ही जी काही फुलं मला गुलाबाची वगैरे देतात ती कुठली. काही जण म्हणले की दादा शिर्डीवरून येतात, काही जण म्हणले आमच्याही भागात होतात. मित्रांनो, ह्या भागातली जमीन सुपीक आहे, इथं पाण्याची गरज आहे. काही बाबतीमध्ये आम्ही पलीकडं पडणारं पाणी समुद्राकडं ते आपल्याकडं आलं पाहिजे, आपला नाथसागर भरला पाहिजे, आपला माजलगाव भरलं पाहिजे, आपलं सिद्धेश्वर असेल, आपलं येलदरी असेल, आपले वेगवेगळ्या प्रकारे नाथसागरपासून तर बॅरेज, तुमचा बाबळी बॅरेजपर्यंत जे बंधारे आहेत, जे गोदाकाठ आहे, त्या गोदाकाठाला पाणी त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. आणि कमीत कमी पाण्यामध्ये शेती त्या ठिकाणी करण्याचं तंत्रज्ञान आता तर नवीन, पर काल आमच्या तिथं शिबिरात आम्ही दाखवत होतो प्रदर्शनामध्ये, एक नवीन पाईप काढलेला आहे, त्याला ड्रिपर नाहीये, त्याला आतनच व्यवस्था केलेली आहे आणि बरोबर त्या झाडाच्या मुळाला पिकाला जेवढं पाणी लागतं तेवढंच पाणी तिथं पडत असतं, चोरण्याचा प्रश्न नाही. इतर ठिकाणी ते ड्रिपर काढून नेतात, कुठेतरी काहीतरी करतात. ह्या ज्या काही गोष्टी आहेत, आता मी कृषी खात्याची जबाबदारी माणिकराव कोकाटे आपल्या नाशिक जिल्ह्यातले सिन्नरचेच आपले शेतकरी आहेत त्यांच्याकडे दिलेली आहे. माझं स्वतःचं त्या ठिकाणी लक्ष आहे. शिवराजसिंह चौहान हे मध्य प्रदेशचे 13-15 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांनी तिथं मोठ्या प्रमाणावर बदल शेतीमध्ये केलेले आहेत, कृषी दर तिथं वाढलेला आहे. तशा पद्धतीनं तुमचा माझा शेतकरी 50% पेक्षा जास्त शेतीवर अवलंबून आहे, त्याला समाधानी करायचं आहे, त्याला सशक्त करायचं आहे, त्याला त्याचं शेतीवाडी करत असताना तो सतत कर्जमुक्त राहिला पाहिजे. ह्या पद्धतीचं काम आपण आता हातामध्ये घेतलेलं आहे. अर्थ विभागाची जबाबदारी माझ्याकडे आहे. आज माझ्या मायमाऊली बसल्यात. आमच्या विरोधकांनी टीका केली की यांचं सरकार आल्यानंतर योजना बंद करतील, पैसेच देणार नाहीत. असं नाही, आम्ही वचनपूर्ती करणारे कार्यकर्ते आहोत. त्या संदर्भातल्या त्रुटी असतील त्या त्रुटी मी काढीन. त्यामध्ये खरंच ज्या गरजू महिलेला पाहिजे होतं, जी खुरपणीला जाते, जी धुणंभांडी करते, जी झाडू पोतना करते, जी त्या ठिकाणी अतिशय गरीब कुटुंबातली आहे की तिला 1,500ची किंमत माहिती आहे, जी इन्कम टॅक्स भरत असेल, जी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर 65,000 रुपये पगार घेत असेल, त्या महिलांच्या करता 1,500 रुपये नाहीत. गरीब महिलांच्या करता ज्यांचं 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये वर्षाचं उत्पन्न आहे, 2.5 लाख, 2.5 लाख काही कमी नाहीये, म्हणजे 20,000 रुपये, 21,000 रुपये साधारण त्याच्या आतल्या महिलांना आपण ते देतोय, महिना 21,000च्या आत. काही काहींनी मधल्या काळामध्ये आम्ही पण म्हणलं नको आता कुठं त्याच्यामध्ये बघत बसायचं, वेळ जाईल. आता मात्र माझी तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना माझं आव्हान आहे की ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल त्यांनी जसं मध्ये पंतप्रधानांनी आवाहन केल्यानंतर जे सवलतीचा गॅस सिलेंडर घेण्याची गरज नाही अशांनी गॅस सिलेंडर सवलतीचे घ्यायचं बंद केलं, तशा प्रकारे आपल्या गरीब महिलांच्या करता ही स्कीम आहे. माझ्या ज्यांना खऱ्या अर्थाने 1,500 रुपये महिन्याची गरज आहे तिच्याकरता स्कीम आहे आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महिन्याच्या महिन्याला पैसे दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, शांत बसणार नाही. आत्ता थोडंसं या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आम्ही घाई गडबडीत होतो, परंतु परवाच 3,700 कोटी रुपयाचा चेक मी महिला बाल विकास खात्याला दिलेला आहे आणि आता काही काहींच्या अकाउंटला पैसे यायला लागले असतील किंवा 26 तारखेपासून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या मायमाऊलींनो तुमच्या अकाउंटला पैसे येतील. काय करायचं हा तुमचा अधिकार आहे, तुम्ही त्या पद्धतीनं करा.
शेतकऱ्यांनो, तुम्ही पण काळजी करू नका. तुम्ही म्हणाल काय लाडक्या बहिणी, आम्ही काय दोडके भाऊ झालो का? तुम्ही अजिबात नाही, तुम्ही पण लाडक्या आहात. तुमच्याही संदर्भामध्ये सतत आम्ही पंतप्रधानांशी, अमित भाईंशी, शिवराजसिंह चौहानांशी ज्या केंद्रातल्या गोष्टी असतील त्या केंद्राकडनं करून घ्यायच्या, ज्या राज्याच्या गोष्टी असतील त्या राज्याच्याकडनं आम्ही लोकांनी करायच्या. तिथं देवेंद्रजी असतील, एकनाथराव शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा त्यांच्याबरोबर काम करणारी टीम असेल, पण याच्यात मंत्रिमंडळातल्या पण कुणी सहकारी मित्रांनी कुठं चुका होऊन द्यायच्या नाही. जो तो लाभ ज्या त्या लाभार्थ्याला मिळाला पाहिजे, मग तो शेवटचा माझा माणूस असेल किंवा शेवटची माझी लाडकी बहीण असेल, तिला तो लाभ त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. पुढं पुढं करणाऱ्यांच्या करता ह्या योजना नाहीत, खऱ्या गरजू लोकांच्या करता, गरजवंतांच्या करता ह्या सगळ्या योजना आहेत. ह्याची पण आपण नोंद कृपा करून सगळ्यांनी या निमित्तानं घ्यावी. आज पक्षामध्ये अनेकांच्यामुळं वेगवेगळे सहकारी मित्र, मग आमचे त्याच्यामध्ये भाऊसाहेब गोरे असतील, इतर पण काही वेगवेगळ्या सहकाऱ्यांनी पक्षामध्ये प्रवेश दिलेले आहेत, देण्याच्याकरता प्रयत्न केलेला आहे. माझी विनंती आहे की जनमानसात चांगली प्रतिमा असणाऱ्यांना प्रवेश द्या. त्यामध्ये उगीच एखाद्याला असा प्रवेश दिला आणि तो कुणाला फसवाफसवी करत असेल, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात ह्या बोटाचा थुका त्या बोटाला, ह्याची टोपी त्याला, अशा पद्धतीनं अशा लोकांना अजिबात प्रवेश देऊ नका. नवीन पिढी खूप आहे, तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांना पण त्या ठिकाणी आपण आपल्याबरोबर घेऊया. काही जुने अनुभवी थोडेसे बाजूला पडलेले होते, ज्याचा उल्लेख मगाशी अरविंदरावांनी आपल्या भाषणामध्ये केला. काही काही जण, मी समजा पुणे जिल्ह्याचा अनेक वर्ष पालकमंत्री, आता पण मी आहे. आता मी काय करायचं, जर माझ्या पुढं सतीश चव्हाण जात असतील तर मी सतीश चव्हाणला दाबायचं, पुढं ही आपल्याला ओलांडून जाईल, ह्यालाच कापायचं, तिथल्या तिथं काही ना काही त्याचे पंख छाटायचे, किंवा विक्रम असेल तर विक्रमला कसं अडचणीत आणायचं किंवा मनोजला कसं आणायचं, असा काहीतरी प्रकार काहींच्या मनात असतो. मी नेहमी राजकीय जीवनामध्ये मला कामाची संधी ही त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाने दिली. स्वर्गीय राजीव गांधी वारले, परंतु पवारसाहेब मुख्यमंत्री असताना 91 साली मला खासदारकीची उमेदवारी मिळाली होती. मी फार तरुण होतो, सगळ्यात तरुण आमदार खासदार म्हणून मी निवडून गेलेलो होतो. आणि तेव्हापासून महाराष्ट्रातल्या जनतेने मला नेहमी साथ दिली. मी पण मागं वळून बघितलं नाही. माझंही कामाची पद्धत चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण उभं राहायचं. इथं मनोज कायंदे बसलेत, निवडणुकीच्या एक महिना आधी ही व्यक्ती एका दुसऱ्या पक्षामध्ये होती, परंतु मला नाझीर काझीने सांगितले, दादा ह्याला तिकीट द्या, हा चांगला कार्यकर्ता आहे, ह्याला संधी द्या. त्याच्यामुळं आम्ही काझीचं ऐकलं आणि मनोजला तिकीट दिलं. मी पहाटेच्या विमानाने एबी फॉर्म पाठवला आणि त्यांना काझीला सांगितलं ते संभाजीनगरच्या ठिकाणी एबी फॉर्म घे आणि मनोजचा फॉर्म भरा.
हैदराबादला माणूस पाठवला आणि प्रताप चिखलीकरला शेवटचा दिवस आणि तिथे एबी फॉर्म दिला आणि प्रताप चिखलीकरला लोहा कंधारचं तिकीट दिलं. मित्रांनो, आपल्याकडे खूप चांगले चांगले कार्यकर्ते आहेत, फक्त आपल्याला ते शोधता आले पाहिजे, हेरता आले पाहिजे. आपल्याही जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी ते लक्षात आणून दिले पाहिजे. काही जण तुम्ही जर म्हणाला, अहो मी पहिल्यापासून 99 पासून तुमच्याबरोबर आहे, 10 जून पासून 25 वर्ष झाली तरी माझ्याकडे लक्ष देत नाही. अरे जर तुझ्याकडं जनता लक्ष देत नसेल तर मी कसा लक्ष देणार? 25 वर्षात तू कार्यकर्ते पण निर्माण केले पाहिजेत, तुझी प्रतिमा पण तिथं त्या ठिकाणी. आत्ता जसं अरविंदराव बोलत होते, अरविंदरावांना मागं आम्ही मतदारसंघाची फेररचना व्हायच्या आधी 2004ला तिकीट दिलं, काम करणारा माणूस तुम्ही पण निवडून दिलं. पण नंतर दुर्दैवाने मतदारसंघाची फेररचना झाली, अनेकांचे मतदारसंघ राखीव झाले. शेवटी मागासवर्गीय समाजाला पण तिथं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, याबद्दल दुमत नाही. ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आम्ही सांगतो त्यावेळेस सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, कायदा सुव्यवस्था हा व्यवस्थित राहिला पाहिजे, कुठेही तेढ निर्माण होता कामा नये, समाजा समाजामध्ये दुही निर्माण होता कामा नये. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेस 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, भेदभाव केला नाही. आज काही लोक स्वतःचं महत्व वाढवण्याकरता समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. असं नाहीये. आम्ही त्या जागी बसलो असताना आम्ही ते होऊन देणार नाही. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ. आणि जर चुकला तर तो कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा, नात्याचा, गोत्याचा असेल त्याचा अजिबात विचार करणार नाही. डिपार्टमेंटला सांगू ह्याला घे आणि जे काही फाशीची शिक्षा करायची असेल ती कर, जी काही कडक शिक्षा करायची असेल ती कर. भेदभाव नाही, संविधान सगळ्यांच्या करताय. हा उजवा, हा डावा, हा जवळचा, हा लांबचा, हे चालणार नाही. आणि तीच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनो, माझ्या भावांनो, माझ्या सहकाऱ्यांनो, माझ्या कार्यकर्त्यांनो, इथून पुढच्या काळामध्ये कुणाची मक्तेदारी नसते. आम्ही पण लोकसभेला आमच्या मतदारसंघात 48,000 50,000 मायनस होतो, आम्ही खचलो नाही. माणिकराव कोकाटे 1 लाखापेक्षा जास्त मायनस होते, खचले नाही. आत्ता निवडून येताना ती लाखाच्या पुढे आला, मी पण लाखाच्या पुढे आलो. असे कितीतरी उदाहरणं मी सांगेन. जनता फार हुशार आहे, मतदार फार हुशार आहे. हे आता विरोधी पक्ष रडत बसलेत, EVM EVM button. अरे काय तू जे बटन दाबतो ते तिथं बरोबर मत जातं, कशाचं EVM? लोकसभेला EVM चांगलं होतं आणि इकडं फडशा पडला, इकडं सुपडा साफ झाला, EVMचा दोष.
कशाचा EVMचा दोष? ही काय पद्धत झाली? EVMचं काम करताय, त्याच्यामध्ये शेजारी पण तुम्ही कुणाला तिकीट काय बटन दाबलं तिथे येते ना चिठ्ठी, तुम्ही बघता ना. आज पश्चिम बंगाल ममता बॅनर्जीचा निवडून आला, EVM फार चांगलं. लोकसभेचा निकाल चांगला त्यांच्या बाजूने आला, EVM best. Delhi आणि पंजाबचा निकाल केजरीवालच्या बाजूने झाला, EVM शिवाय पर्याय नाही. कर्नाटकात काँग्रेस आली, अरे EVM शिवाय काही दुसरं होऊच शकत नाही. ते गठ्ठे बांधले तरी इकडे तिकडे केले जातात. आम्ही बघायचो, आम्ही त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो पण मी जायचो काउंटिंगला, सज्ञान होतो म्हणून. ते गठ्ठे बांधताना काय करायचे, 50चा का 25चा गठ्ठा असायचा, हा 25चा, आणि त्याच्यावर एक हे लावायचे. मग कधी कधी गठ्ठा असायचा एका शिक्क्याचा आणि वर हे लावताना दुसराच लावायचे. असलेही प्रकार त्यावेळेस झाले. उलट इथं काही वेडेवाकडे प्रकार करता येत नाही. माझ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इथं संघटना अधिक मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातनं आता तुम्ही अरविंदरावांच्या बद्दल मला मागणी करताय सारखी, मी पण तुम्हाला सांगेन, मी काही साधू संत नाही. त्यामध्ये तुम्ही मला इथं उद्याच्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीमध्ये चांगला निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने आणा, त्याकरता आत्तापासून कामाला लागला. काय करायचं काय नाही ते शिबिराच्या निमित्तानं सांगितलंय. मी पण ह्या निमित्तानं राज्यामध्ये फिरणार आहे, काही दिवस मुंबईमध्ये, बाकीचे दिवस राज्यामध्ये. चांगलं काम करून दाखवू, लोकांचा विश्वास संपादन करू, लोकांना वाटलं पाहिजे हे बोलतात तसं करतात आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊ. जनता आपल्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये उत्तम काम करा, पुढची जबाबदारी माझ्यावर सोडा, तुम्ही काही काळजी करू नका. ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. अतिशय उत्तम. अरे होय बाबा, हे ह्याच्या वॉर्डात ह्याच्या बूथला किती मतं आहेत बघा रे जरा. तर मी बघितले आत्तापर्यंत जी जोरजोरात सांगतात ना त्याचा बूथ जरा खालीच असतो, पण तुमचा नाही आहे, तुमची गोष्ट वेगळी आहे, गैरसमज करून घेऊ नका. सांगायचं तात्पर्य की आज माझ्या जालना शहरामध्ये एक चांगलं ऑफिस मी बघितलं, अशा प्रकारचं ऑफिस आमचं मुंबईमध्ये देखील नाही. इतकं चांगलं अध्यक्षाला बसायला, त्यामध्ये काही सारखं ताकद द्या ताकद द्या. मी मगापासून सांगतो, मी साधू संत नाही. मला जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी पुन्हा आणा, मी त्या ठिकाणी काय करायचं ते करतो. ताकद द्या ताकद द्या म्हणजे उद्यापासून खारी खोबरं बदाम पिस्ते हे असं ताकद मिळते. काय जे येडं का काय कुणाला माहिती मित्रांनो. त्या त्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या, माझी एवढीच माहिती तुम्हाला सांगणं आहे, आपण सगळेजण मिळून, हे एकट्या दुकट्याचं काम नाही. परवाचं पण विधानसभेचं यश ही सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी होती, त्या जबाबदारीतनं आपण पुढे गेलो, परंतु अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे, सर्व दूरपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कुठं कमी पडता कामा नये अशा प्रकारची अपेक्षा विनंती मी आपल्याला करतो. आज ज्यांनी ज्यांनी पक्षात प्रवेश केला त्यांच्यामुळे निश्चितपणे पक्षाची ताकद वाढलेली आहे, परंतु त्याच्यात जुना नवा वाद येऊन देऊ नका, सगळे मिळून मिसळून काम करा आणि त्याच्यातनं एक चांगल्या प्रकारचं चित्र आपण महाराष्ट्रामध्ये निर्माण करू आणि खऱ्या अर्थाने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आपण त्या ठिकाणी लोकांच्या समोर ठेवून दाखवू, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.